अ, माझ्याकडे सर दोन हजार सहा साली पहिल्यांदा डाळिंब होतं, पण ते न- कालांतराने आपण एक चार पाच वर्षांनी काढलं होतं मर रोगी पाय मर रोग म्हणजे साठी. पण आता नंतर आपलं ट्रेनिंग केल्यानंतर मी लागवड केल्यानंतर आता आपली सातशे झाडे टोटल. पण त्यातील एकही मर आता तरी अजून एक दुसरं पीक आहे आपलं, अ, आठ नोव्हेंबरचं पाणी आहे.
हम्म.
आणि सेटिंग आठ नोव्हेंबरच्या दिवशी मानाने आपल्या झाडाला सेटिंग साधारण एकशे चाळीस ते एकशे पन्नास फळ आहे सध्याला.
वाव, छान.
आता म्हणजे कोणाला विश्वास येत नाही की म्हणजे हे सेटिंग कसं झालं असं, म्हणजे वन टाइम सेटिंग आहे सर. त्यावेळेस मी आल्यावर एवढंच सांगतोय, फक्त हे BTGore सरांमुळे झालेलं आहे.
अरे वा.
<laughs> माणसांना <laughs> खरंच सर, कारण विश्वास बसत नाही माणसांना, कारण काय आपल्या ऍक्च्युली झाडाला सध्याला मी आता बा बागेतच आहे, तर तुम्ही बघू शकताय, म्हणजे साधारणतः एक चाळीस एकशे पन्नास सेटिंग आहे आणि वन टाइम सेटिंग झालेली आहे, असं म्हणजे टप्प्याटप्प्यात बी सेटिंग झालेलं नाही आपलं.
<laughs> हा. येस. अरे वा, अरे वा, छान आहे, छान आहे, छान आहे.
<laughs> प्रश्न सर असा, अं, माझं नाव
येस, चला चला. काय होतंय, मला जे काही येतंय डाळिंबामध्ये, जेव्हा मी तुम्हाला सांगतोय त्याचा फायदा तुम्हाला झाला ना, तुम्हाला आनंद होतो आणि तो झालाच पाहिजे.
नाही नाही नाही.
नाहीतर मग काय आहे, पुस्तकं ज्ञानाने भरपूर भरलेले आहेत आणि त्याचा फायदा कोणालाच होत नाहीये, किंवा शास्त्रज्ञाकडे भरपूर ज्ञान आहे पण त्याचा फायदा कोणालाच होत नाहीये.
हा हा बरोबर.
तर ट्रान्सफर ऑफ नॉलेज हे सगळ्यात महत्वाचं राहतं आणि जे काम फार्म डीएसएसच्या माध्यमातून पूर्ण भारतभर आम्ही करत असतो.
हम्म, हा बरोबर.
तर thank you so much, जे काही रिझल्ट तुम्हाला मिळाले ते तुम्ही शेअर केले त्याबद्दल.
हा हा ठीक.
आणि मग आपण हा जे वेबिनार घ्यायचो आणि त्या वेबिनारमध्ये सगळ्यांना बोलण्याची संधी मिळत नव्हती. मग आणखी डोकं लावून मी काय केलं की तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही एक्क्याण्णव सतरा एक्कावन्न बावन्न त्रेपन्न या नंबरवरती पाठवा.
हम्म, हम्म.
तो प्रश्न आला की जसं आता तुमचा नंबर आला आणि तुम्ही माझ्याशी डायरेक्ट बोलताय तर आपण गप्पा मारतोय आणि हा व्हिडिओ करून आपण युट्यूबवरती ठेवणार, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होणार, जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी. तर आता तुमची परिचय करून द्या, तुमचा पत्ता सांगा, तुमच्या झाडांची संख्या सांगा आणि तुमचा जो प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही विचारा.
ठीक आहे. अ, माझं नाव किरण मधुकर जगताप, अ, शिराटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझी डाळिंबाचं दुसरं पीक आहे आणि झाडं सातशे आहेत. तर माझा प्रश्न असा होता सर, की आता आता सर्रास सगळीजण आपल्या ऊसाचं पासूड जे आहे ते जाळत नाहीत, कुट्टी करतात. पण त्या कुट्टीचे शेजारी काय झाले, आपल्या दोन तीन जणांनी म्हणजे अं, पाचट कुट्टी केलेली आहे मशीननं, ट्रॅक्टरनं, पण त्याचा जो धुरळा आहे तो पूर्ण असा पानावर असा थर साचलेला आहे, त्यामुळे पांढरट पानं वाटतात, अशी पुसल्यानंतर हिरवट आहेत. मग त्याचा झाडाच्या म्हणजे अन्नद्रव्य शोषून घेण्यात काय म्हणजे किंवा प्रकाश संश्लेषणासाठी काय प्रॉब्लेम येईल का, किंवा त्याच्यासाठी मग मी झाडं अशी धुतली एस टी पीच्या पाण्याने तर फवारली तर काय अडचण येईल का, यासाठीच सर आज प्रश्न आहे माझा.
ओके. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. अ, समजा तुमच्याकडे सोलर पॅनल आहेत विहिरीवरती किंवा घरावरती आणि ते एकदम चकाचक आहे, बिलकुल त्याच्यावरती धूळ नाहीये, त्याच्यातून तयार होणारी वीज आणि ज्या पॅनलवरती धूळ बसलेली आहे त्याच्यावरती तयार होणारी वीज याच्यामध्ये काही बदल असेल का?
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अं, नाही ना तसं म्हणजे फरक थोडा तरी फरक हां, हां.
शंभर टक्के शंभर टक्के पडणार आहे. मग धूळ जर असेल तर खाली सूर्यप्रकाश कमी येणार आहे आणि प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये सूर्यप्रकाश पाहिजे असतो.
हां. हां.
हा झाला एक फरक. दुसरे सगळ्यात महत्वाचा फरक काय की हे पार्टिकल्स आहेत, हे डस्ट पार्टिकल आहे. आता ज्यावेळेस सूर्यकिरण ता येतात त्यावेळेस हे डस्ट पार्टिकल तापतात आणि त्या ठिकाणची जी जागा आहे ती जागा काही प्रमाणामध्ये वीक करतात पानाची. म्हणून ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की अशी डस्ट झाडावरती नसावी. हवा जर आली तर हवेने ती बऱ्यापैकी निघून जाणार आहे आणि जर हवा नाहीये तर तुम्हाला हायड्रोजन पॅरॉक्साईड पाण्यामध्ये टाकून किंवा Lance pro एका लिटर पाण्याला एक ग्रॅम किंवा Secure P जे एक चांगलं प्रोडक्ट आहे ते अडीच ग्रॅम एका लिटर पाण्याला, हे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, हे टाकायचे आणि सायंकाळी संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला ते झाडं वॉश करायचे आहेत. सकाळी करायचे नाही, कारण सकाळी सूर्य किरण तापलं की ते पाणी तापणार आहे आणि स्कॉर्चिंग येणार आहे. एवढी चांगली बाग आपली आहे, एकशे चाळीस एकशे पन्नास फळं आहेत, त्याच्यावरती सनबर्न यायला नको, म्हणून संध्याकाळी चार पाच वाजेनंतर तुम्ही त्याला धुवायचं आहे. त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम आपण याच्यासाठी घेतलेले आहेत की रात्रभर तुमचं झाड ओलं राहणार आहे आणि त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम असतील तर तिथं तुमचे तेलकट चे जे काही आहेत किंवा दुसरी एखादी बुरशी आहे तर ते तिथं वाढणार नाहीये. म्हणून आपल्याला ही एक काळजी घ्यायची आहे. जर मायक्रो ऑर्गॅनिझम तुम्हाला घ्यायचे नसतील तर तुम्ही जे मायक्रोशिल्ड आहे किंवा हुआसान आहे ते तुम्ही तिथं घेऊ शकता. क्लिअर? कदाचित मी जे उत्तर दिलं ते उत्तर तुम्हाला आवडलं असेल आणि त्या पद्धतीने तुम्ही उपाययोजना करावी एवढीच फक्त माझी एक अपेक्षा राहील. Thank you so much.